आ गई, आ गई, आ गई, आ गई. एखाद पोरगा पसंत आला तर इकडचा. आ गई, आ गई, आ गई, आ गई.
तो हा व्हिडिओ मी थोडासा पॉज केला because आम्ही चाललो मम्मीकडे. तुम्हाला मी बोललीच होते की आम्ही होळीला मम्मीकडे जाणार आहेत. सो आता आम्ही चाललो मम्मीकडे. व्हिडिओ परत स्टार्ट करते, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
happy holi. ये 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 ये. मला नको घेऊ मी नाही. happy holi.
नाही, मी यांच्याशी बोलत नाही.
मैं भी.
हाय ना. happy holi.
बर्थडेला आहे.
मी बोलत नाहीये.
नको बोलू, नको बोलू, नको बोलू.
सॉरी. कोण आहे?
कोण आहे?
सॉरी.
नाही आय गेलं.
सॉरी. सकाळपासून किती फोन केला, उचलत नाही, काय नाही. हा? मला एवढा चला आला कॉल.
हे तुला कोणी दिलंय आणि तू का दिलं हिला हे?
जानू दीदीने.
असंच, ती माझी लहान मुलगी आहे.
मुलगी आहे?
बहीण नाहीये, मुलगी आहे.
हे बघ, हे बघ, हाती आणि कासव.
मुलगी. हाती मेरे साथी.
कसा हो?
तू कासवासारखी आहे ना.
आणि माझ्याकडे सस्ता पण आहे. माझ्याकडे 25-30 सॉफ्ट टॉय आहे त्याच्यात एक
पिल्ल्यासारखं बोलते.
एवढी मोठी गधेडी, एवढी मोठी गधेडी तू. ए
आणि माझ्याकडे 30 सॉफ्ट आहे आणि त्याच्यामध्ये एक माझ्याकडे ससा आहे छोटूसा आणि एक आधी मला जानू दीदीने पिकाचू दिलेला माझ्या बर्थडेला आणि अजून एक आहे माझ्याकडे, 2 पिकाचू आहे.
बर्थडेला.
पिकाचू माझं फेवरेट,
आता तू हे सर्व घेऊन काय करणार? आणि पलंगामध्ये एवढे 25-30 टेडी बेअर पडले, त्याचं काय करणार?
कारण की मला आवडते टेडीचं कलेक्शन करायला. आणि हा माझ्याकडे पिकाचू जास्त आहे कारण की पिकाचू माझं फेवरेट कार्टून. मला अजून एक कार्टून आवडते, मला अजून एक कार्टून आवडते, त्याचं नाव आहे शिनचॅन.
झालं झालं तुमचं? हा
पण मोना दीदी मला शिनचॅनचा टेडी घेऊनच नाही देत.
अरे मी पिकाचूचा टेडी बघितला त्या दिवशी एवढा मोठा, मला त्याने 700 रुपये सांगितले मला.
नाही देणार.
मी बोलली थांब आता पगार येईल ना तेव्हा मी.
आणि
तू सिक्रेट नाही सांगितलं की तू एवढी टेडी बेअर कशासाठी घेऊन ठेवते?
टेडी बेअर
<laughs>
टेडी बेअर एक तर मला म्हणजे मी लहानपणापासून सगळ्या टेडी बेअर जमा केल्या एकदम छोट्यापणापासून, कारण की मला टेडी बेअर खूप आवडतात.
ओके. हा हा.
आणि दुसरं म्हणजे पुढे जाऊन मोना दीदीच्या बेबीला ते काम येते.
म्हणजे खानदानी टेडी बिअर कलेक्शन असं.
खानदानी टेडी बिअर कलेक्शन.
हा, म्हणजे माझ्या माझ्या
हा मम्मी, खानदानी टेडी बिअर कलेक्शन आहे.
म्हणजे माझ्याकडनं मोना दीदीच्या पोराला जातील, म्हणजे पोरगा पोरगी कोण असेल त्याला जातील.
अण्णा मागे माझं ताट आहे ना, तर पाय देते.
मग मी त्याला शिकवेल का कसे नीट जपून ठेवायचे लाईफ टाईम.
पिक्चर सारखं मम्मी.
आणि मग तो आणि मग आणि मग आणि मग तो आणि मग तो मोठा होईल ना, मग तेव्हा जानू दीदीला पोरं होतील, मग मी ते त्यांना देईन, मग त्यांना शिकवेन का नीट ठेवायचं असं.
तेव्हा मी तेव्हा मी कमवेल का नाही कमवेल तर माझं टेडी बेअर कामात.
मग ते झाल्यावरती नंतर मग मलाच पोरं होतील, मग माझ्याचकडे रिटर्न येईल ते.
हाँ, ये तो आगे का सोच रही है बे, बहुत आगे का सोच रही है तो
बहुत आगे का सोच.
खानदानी टेडी बिअर, जसं की टॉय स्टोरी मध्ये कुठे कुठे जातात टॉय, इकडे नाव लिहिलेलं असते पायावर, तसं सगळ्या टेडीवर मी नाव.
ये ज्वेलरी ऐकलेली, खानदानी ड्रेस बघितला होता.
सोना चांदी.
हे खानदानी टेडी बेड काय आहे बे?
मग न्यू जनरेशन तर न्यू. आता माझ्याकडे कलेक्शन करायला ज्वेलरी ते नाही आहे 50 तोला, तेच करेन ना. हा, आणि मी अजून एक काय देऊ शकते माहिती का? काय देऊ शकते? माझे स्किल्स, जसं की मी खूप टॅलेंटेड आहे, मल्टी टॅलेंटेड.
जानू साडी नेसणार आहे का ग? मी नेसणार आहे. मग मला एक साडी दे. ही नको मला, नो दे. पण मी ब्लाऊज कोणतं घालू मग मम्मी? हा
तू तर मला असं करून दे,
जुगाड. <laughs> तू तर मला असा ब्लाऊज करून देईल जुगाडवाला.
तू तर मला असा ब्लाऊज करून दे.
जुगाड वाला जुगाड.
ए साडी नेस ना जानू. एखाद पोरगा पसंत आला तर इकडचा.
नको नको, माझ्याकडे आहे पोरगा.
सोशल मीडिया पे तूने क्या बोल दिया भाई?
रिव्हर्स कर दिया, रिवर्स कर दिया.
ओह my गॉड! ले बहन साड़ी.
सोशल मीडिया पे रिवर्स कर दिया.
डुशु डुशु डुशु. बरोबर बरोबर.
फोकस कर, फोकस या गोष्टीवर.
डुशु.
जो है वो है.
Oh my God! डुशु डुशु डुशु. आहे ना. सो हा आहे माझा होळीचा लुक आणि हा गोटचा पूर्ण लुक तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. आता खूप घाई झाली आहे because Holi झाली तिकडे झाली, पण खालती स्वामी निघतोय पटापट. चला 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 फास्ट.
लवकर.
एवढा कॅमेरा पकड,
आलो आलो, उतरलो.
बॅक कॅमेरा. होळीचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी नेक्स्ट पार्ट जरूर बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.